साहेब नमस्कार.
हे शाण्या, हप्ता देतो का टाकू तुला जेलमध्ये?
ठीक आहे साहेब. साहेब मोजूनच दिले आहेत.
जय महाराष्ट्र साहेब.
कलेक्शन सुरू आहे ना?
खाजे.
शंभर कोटी नाही झाले तर जेल, लक्षात असू द्या.
हो करतोय साहेब.
देशमुख डोक्याला शॉट देतोय.
हे काढ चल.
साहेब आताच दिला ना तुम्हाला हप्ता.
आठ टाकू का तुला?
काय साहेब बोंबील पकडताय, काहीतरी मोठा मासा पकडा की.
तू काय स्वतःला बोंबील समजतो का रे? हा?
मोठा मासा, मोठा मासा, मोठा भाई.
अहो देशमुख साहेब, मनसुखचाच बंदोबस्त करतोय आम्ही.
आता तर मोठा मासा जाळ्यात अडकेलच.
काय साहेब तुम्हाला बोललो होतो ना मोठा मासा पकडा. किती दिवस साहेब बोंबलावर भागवणार आहे?
काय मासा मासा करतो रे? आता एक मोठा शार्क ताडक मारतो, बघशीलच तू. चल पेग बनव.
घ्या.
एक मोठी बातमी आहे. मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर सापडलेल्या सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये एक संशयित व्यक्ती मध्ये चालताना दिसला होता. प्रकरणावरती एनआयएकडनं कसून तपास सुरू आहे.
हे काय झालं?
दोन दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतंय ज्यावेळेला सीसीटीव्ही बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. अर्थातच अंबानी
नमस्कार साहेब.
तुम्ही तुम्ही जरा बाहेरच थांबा.
ठीक आहे ठीक आहे.
या व्यक्तीच्या चालीवरनं आता शोध घेणार
साहेब, आता आपणही अडकणार का?
ते एच आर डिपार्टमेंट घरकोंबड्याचं आहे. खाजेलाही त्यांनीच घेतला, त्याचा तो बघेल, आपल्याला काय.
सर्वसामान्यांकडून हप्ते लुटण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा.
तर मित्रांनो, महाभकास आघाडीने अडीच वर्षांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारे शंभर कोटींची वसुली सचिन वाजेला पुढे करून केली. त्यावरचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. आवडला आहे तेव्हा हा व्हिडिओ आपल्या स्नेही परिजनांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता हा व्हिडिओ दाखवल्यानंतर फार काही बोलण्याची गरजच नाहीये, पण तरीही एक गोष्ट मात्र सतत लक्षात ठेवलीच पाहिजे की महाभकास आघाडीचं सरकार जर पुन्हा महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं तर उद्योगपतींकडून खंडणी वसूल करण्यात येईल आणि वर्गणीच्या नावाखाली तुमच्याकडून सक्तीनं पावत्या फाडून वसुली करण्यात येईल. तेव्हा वेळीच सावध व्हा आणि वीस तारखेला मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा, सतसत विवेक बुद्धीने विचार करा.
महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडी सत्तेत असताना यांनी किती घोटाळे केलेले आहेत, त्या घोटाळ्यांचा थोडासा विचार करा. या घोटाळ्यांच्या आरोपांखाली यांचे संजय राऊत म्हणा किंवा अनिल देशमुख हे तुरुंगामध्ये जाऊन शिक्षा भोगून आलेले आहेत. हे निर्लज्ज नेते निर्दोष सुटलेले नाहीत, हे अजूनही जामिनावरच बाहेर आहेत. पण जर भकास आघाडी महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर उद्या चालून हे स्वतःला निर्दोष सुद्धा सिद्ध करतील, सगळे पुरावे नष्ट करतील. दिशा सुशांतच्या केसच्या वेळी या लोकांनी सगळे पुरावे कसे नष्ट केले याची थोडीशी आठवण असू द्या. मित्रांनो, तुमच्या लेकरांचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुमच्या पुढच्या पिढीला तुम्हाला जर अंधारात ढकलायचं असेल, त्यांच्या वाट्याला तुम्हाला जर फक्त दुःख आणि हाल अपेष्टाच ठेवायचे असतील तर भकास आघाडीला मतदान करा, नाही तर भकास आघाडीला अजिबातच मतदान करू नका. मुल्ला मौलवींनी मस्जिदीमधून फतवे काढलेले आहेत. तेव्हा आमचं हिंदूंचं, तुम्हा सर्व हिंदू माता बंधू भगिनींना कळकळीचं आवाहन आहे की वसुली गँगला पुन्हा आपल्या उरावर बसवून घेऊ नका. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे हे लक्षात ठेवा आणि वीस तारखेला हिंदू म्हणून स्वाभिमानाने मतदान करा. आणि हे का करायचं याच्या मागे सुद्धा एक खास कारण आहे. Uddhav Thackeray, शरद पवार आणि काँग्रेसने मुस्लिमांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, तसं लेखी आश्वासन देखील मुस्लिमांना दिलेलं आहे. आणि आता मुस्लिमांचं ठरलेलं आहे की पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणेच एक गठ्ठा मतदान मुस्लिमांचं महाभकास आघाडीलाच गेलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांचे अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र आपले लोक अजूनही झोपेतच आहेत, त्यांना जाग करणं हे आपलं काम आहे मित्रांनो. तेव्हा आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सध्या काही दिवस राजकारणावर नक्की चर्चा करा. लोकांमध्ये जागृती निर्माण करणं हे देखील आपलंच कर्तव्य आहे. तेव्हा ज्याला ज्याला जसं जसं शक्य आहे त्याने राजकारणावर चर्चा करत महाविकास आघाडी आणि महायुती यांमधला फरक स्पष्ट करत जावा. या दोघांमध्ये आपण तुलना नक्कीच करू शकतो ना, कोणाचा राज्यकारभार चांगला होता आणि कोणाचा राज्यकारभार चांगला नव्हता यावर बोललं गेलंच पाहिजे. भविष्यामध्ये कोण हिंदूंसाठी काम करणार आणि कोण हिंदूंच्या विरोधात काम करणार यावर सुद्धा चर्चा झालीच पाहिजे. सध्या सगळीकडे लव जिहाद बोकाळलेला आहे, लँड जिहाद बोकाळलेला आहे आणि आता वोट जिहाद सुद्धा बोकाळलेला आहे. DEVENDRA FADANVIS यांनी तर जाहीरपणे सांगितलेलं आहे की या वोट जिहादचं उत्तर धर्मयुद्धानं दिलं गेलंच पाहिजे, ज्यावर ओवेसींना प्रचंड राग आला आणि ओवेसींनी त्यावर टीका करायला सुरुवात केली. मात्र हेच ओवेसी DEVENDRA FADANVIS यांच्यावर आता टीका करत असताना असं म्हणत आहेत की निवडणूक आयोगाने DEVENDRA FADANVIS यांच्या धर्मयुद्ध या वाक्यावर, या शब्दावर आक्षेप घ्यावा आणि DEVENDRA FADANVIS यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. मात्र याच असदुद्दीन ओवेसींच्या भाऊ अकबरुद्दीन ओवेसी याने जाहीर सभेतून सांगितलेलं होतं ना की पंधरा मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग बघा आम्ही काय करतो ते. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, मात्र त्या केसचं पुढे काय झालं हे असदुद्दीन ओवेसी कधीच सांगत नाहीत. असदुद्दीन ओवेसी असं म्हणतात की केस कोर्टामध्ये आहे आणि आता कोर्टाला डिसिजन घेऊ द्या. अरे कोर्टाने डिसिजन दिला जरी तरी तो तुम्ही मान्य करणार आहात का? तो तुम्हाला मान्यच नसणार आहे. त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा दंगली घडवण्याचा किंवा मुस्लिम तरुणांची माथी भडकवून त्यांना रस्त्यावर उतरवून दंगे धोपे घडवण्याचा प्रयत्न करणार. जर अकबरुद्दीन ओवेसी यांच्या विरोधामध्ये कोर्टाने निकाल दिला तर तुम्ही लगेच गळा काढणार की बघा बघा अल्पसंख्याकांवर या देशामध्ये या राज्यामध्ये अन्याय होत आहे, यांच्यावर अत्याचार होत आहे. अरे मग असले फालतू विधानं करायचेच कशाला? DEVENDRA FADANVIS यांच्या भाषेला जर असदुद्दीन ओवेसी आणि त्यांचे नेते इम्तियाज जलील भडकाऊ भाषण म्हणत असतील, असभ्य भाषा म्हणत असतील, तर मग हे स्वतः जेव्हा भाषणाला उभे राहतात तेव्हा हे काय शांतताप्रिय भाषण करतात का? हे सुद्धा भडकाऊ भाषणच करतात ना. उलट यांची भाषणं तर खूप तीक्ष्ण आणि जहाल असतात, माथी भडकवणारी असतात, भावना भडकवणारी असतात. खरं तर गुन्हे यांच्यावरच दाखल व्हायला पाहिजेत. पण या बाबतीमध्ये सरकारने काही पाऊल उचललं की लगेच शरद पवार, उद्धव ठाकरे, भोंगा राऊत गळा काढायला सुरुवात करतात. लक्षात घ्या मित्रांनो, आज हे सत्तेत नाहीत तर यांची अरेरावी इतकी वाढलेली आहे की निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला बघून घेईल, यांची नावं लिहून घ्या रे, यांच्याकडे आपण आपली सत्ता आल्यानंतर बघणारच आहोत, अशा उघड उघड धमक्या देणारे उद्धव ठाकरे हे किती घोणशी आहेत हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. सूड भावनेनं हेच वागतात. त्यामुळे मित्रांनो, हे जर पुन्हा सत्तेत बसले तर हे किती लुटालूट करतील आणि किती सूड भावनेनं वागतील याचा थोडा विचार करा. हिंदूंनी जर यांना मतदान दिलेलं नाही आणि हे मुस्लिमांच्या मतदानावर जर पुन्हा एकदा निवडून आले तर हिंदूंवर आपला राग व्यक्त करण्यासाठी हे लोक कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि वीस तारखेला या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून सत्सद विवेक बुद्धीने मतदान करा, इतकंच आमचं सांगणं आहे. एक छोटीशी विनंती आहे, त्या विनंतीला नक्कीच मान द्या. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं राम भजन मूळ स्वरूपातून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या जर तुमच्या मुलांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का ऐकवलं नाही, तर तेव्हा तुमच्याकडे पश्चाताप करण्या वाचून पर्याय नसेल. पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल तर आत्ताच सुधरा, आत्ताच वेळीच आपल्या पाल्यांना प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकवा.
ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. मित्रांनो, वसुली गँगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.